सुशिलेची कथा. एका गावात एक ब्राह्मण राहत असून त्याला सुशीला नावाची कन्या होती. ती दत्तभक्त असून ती नाम घेत पती सेवा करीत असे, पण तिचा पती नको ते दोषारोपण करून तिला त्रास देत असे. त्यामुळे तिला मनशांती व समाधान नव्हते. एका गावात एकदा गावात ज्योतिष्य जाणणारा मांत्रिक आला. सुशिलेच्या सासू सासराने त्याला बोलावून पत्रिका दाखवली असता त्याने सुशीला ही नीच स्त्री असून तिच्या हातून कसे वाईट कर्म घडले असल्यामुळे तिच्या पतीला नपुसंकत्व आले हे पटवून दिले. तिला घराबाहेर काढण्याने सगळे दोष नाहीसे होऊन मुलगा सशक्त होऊन दुसरे लग्न केल्याने संतती प्राप्ती होईल असे सांगितले. मांत्रिकावर विश्वास ठेवून त्यांनी सुशिलेला घराबाहेर काढले. ती माहेरी जाण्यास निघाली असता मांत्रिकेने वाटेत तिला अडवून त्रास देण्यास सुरुवात केली. तिने स्वरक्षणार्थ दगड उचलून मांत्रिकाला मारला. त्यात तो मांत्रिक मरण पावला व तिच्या हाताने ब्रह्महत्या घडली. या घटनेने सुशीला उदास होऊन जवळच असलेल्या औदंबर वृक्षाखाली बसली असताना तिला नकळत गाढ झोप लागली. जागी झाल्यावर बघते तर दोन साप तिचे रक्षण करत असलेले तिला दिसले. तिने त्यांना नमस्कार करताच ते निघून गेले. श्री दत्तकृप श्री दत्तप्रभूंची कृपा असल्याचा अनुभव तिला आला. तेथेच बसली असताना रविदास नावाच्या श्रीपाद भक्ताची तो कुरवपूरला स्वामी दर्शनास जात असताना भेट झाली असता तो तिला म्हणाला, मी श्रीपाद प्रभूंच्या दर्शनाला जातो आहे, तुम्ही चलावे. ती त्याला म्हणाली, मी तुला व श्रीपाद श्री वल्लभांना जाणत नाही, मी फक्त दत्तनाम घेते, म्हणून मी तुमच्यासोबत कुठेही जाणार नाही. त्यानंतर ती दत्त ध्यानात मग्न असता तिथे दोन दुष्ट माणसे तिला एकटीला बघून त्रास देऊ लागतात. स्वतःच्या संरक्षणासाठी ती धावत असता त्या दोन दुष्टांपासून शंकरभट्ट तिचे रक्षण करतात. अशा घोर अरण्यात दोन साशक्त व्यक्तींना आपण नमवले, ते आपले कर्तृत्व नसून श्रीपाद स्वामींची कृपा आहे. सुटका होताच सुशीला शंकरभट्टासोबत कुरवपूरला जाण्यास निघते. मार्गात त्रिकालज्ञ दत्तभक्त श्री नामानंद स्वामींचे दर्शन होते. ती त्यांना नम्रपणे विचारते की स्वामी, संकटातून सुटका कशी करून घ्यावी? त्यावेळी नामानंद स्वामी तिला श्रीपादप्रभूंची महती सांगून तू अनघा देवीचे व्रत कर सांगतात. त्यांच्या कृपेने तू संसारात सुखी होशील, ते तुझ्यावर नक्की कृपा करतील. श्री नामानंद स्वामींच्या दर्शनाने व उपदेशाने सुशिलेला धीर आला. दुसऱ्या दिवशी सकाळी एक गाडीवान अन्न सामुग्रीने भरलेली एक गाडी घेऊन आश्रमात आला. गाडीतील सामान उतरवून सामान आश्रमात ठेवल्यावर तो सुशिलेला म्हणाला, थोड्याच वेळात तुझे सासू सासरे पती बैलगाडीतून इथे येतील. त्या गाडीवानाच्या वाणीत एक वेगळाच गोडवा होता. तो सर्वसामान्य वाटत नव्हता. निरोप सांगून तो पटकन निघून गेला.
गाडीवान आश्रमात आला त्यावेळी श्री नामानंद स्वामी ध्यानात होते. ध्यानातून उठून ते बाहेर आले व तो गाडीवान कुठे आहे म्हणून विचारू लागले. सामान गाडीवान सामान ठेवून गाडीवान निघून गेल्याचे कळताच स्वामी म्हणतात, तुम्ही भाग्यवान आहात. कल्याणमूर्ती श्रीपादवल्लभ आपल्यासाठी अन्न सामुग्री घेऊन गाडीवानाच्या रूपात आले होते, त्यांनी तुम्हाला दर्शन दिले. स्वामी म्हणतात, तुझे नशीब उदयास आले, तुझ्या पतीचे नपुसंकत्व गेले, तुझा पती व सासू सासरे दुसऱ्या गाडीने येथे येत आहेत. श्री दत्तप्रभूंच्या कृपेने श्री नामानंद स्वामींच्या सांगण्याप्रमाणे श्री दत्त अनघालक्ष्मीची उपासना करून दत्त कृपेने सुखाने संसार करू लागली. सुशिलेवर श्री दत्त अनघालक्ष्मीची जशी कृपा झाली तसेच श्री दत्त अनघालक्ष्मी आपणावरही संतुष्ट होऊन वरदायक होत. प्रत्येक महिन्याच्या कृष्णाष्टमीस जो श्रद्धेने श्री दत्त अनघालक्ष्मी व्रत करतो तो पापमुक्त होऊन त्याचा परिवार वंश निरोगी होऊन वाढतो. त्याच्यावर विष्णूंचा कृपा प्रसाद होऊन इहलोकी विमल कीर्ती वाढते व अंती विष्णुपदाची प्राप्ती होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.